कथा गुप्त भावनांचे जाळे. राहुल एक साधा पण समर्पित युवक होता. त्याच्या लग्नाला दोन वर्षे झाली होती. त्याची पत्नी श्रुती एक आदर्श पत्नी होती, जी राहुलवर अत्यंत प्रेम करत होती. श्रुती एक शाळेतील शिक्षक होती आणि तिचा स्वभाव देखील खूप चांगला होता. राहुल आणि श्रुती एकमेकांवर प्रेम करत होते आणि त्यांच्या नात्यात एक गोडी होती. पण त्याच्या आयुष्यात एक नवीन वळण येणार होते. एक दिवस राहुलच्या कुटुंबात एक घटना घडली. त्याची मेवणी श्रेया, जी फक्त तेरा वर्षांची होती, तिच्या आईबाबांनी तिला राहुलच्या घरी राहायला पाठवले. श्रेया एक साधी पण देखणी मुलगी होती, जी राहुलच्या घरात आल्यावर त्याच्या मनात एक अद्भुत स्थान निर्माण करू लागली. श्रेया घरात राहायला आल्यापासून राहुलच्या जीवनात एक वेगळा बदल सुरू झाला. श्रेया एक उत्साही आणि चंचल मुलगी होती, जी नेहमी हसत राहायची. तिच्या हसण्यामुळे घरात आनंदाचा वातावरण निर्माण झाला. राहुलने श्रेयाला एक मित्रासारखे स्वीकारले, पण हळूहळू त्याच्या हृदयात तिच्या प्रती एक अनोखी आकर्षण निर्माण झाली. श्रेयाची मासुमियत आणि तिचा नादानपणा राहुलच्या मनाला भुरळ घालू लागला. एक दिवस राहुल आणि श्रेया एकत्र वेळ घालवत असताना श्रेयाने त्याला हसून विचारले, जिजू, तुम्ही कधीच हसत नाही का? राहुलने तिच्या प्रश्नाला हसून उत्तर दिले, माझे हास्य तुमच्यासारख्या चुलत बहिणीच्या उपस्थितीतच येते. श्रेयाने हसून त्याच्यावर एक नजर टाकली आणि त्या क्षणी राहुलच्या मनात एक विचार आला, श्रेया किती सुंदर आहे. श्रेयाच्या उपस्थितीत राहुलचे लक्ष श्रुतीकडे कमी होऊ लागले. त्याला समजले की त्याच्या मनात श्रेयासाठी काहीतरी वेगळ्या भावनांचा उगम झाला आहे. श्रुती, जी नेहमी आपल्या पतीच्या प्रेमात असायची, तिने हळूहळू राहुलच्या वागण्यात बदल ओळखले. एक रात्री राहुल आणि श्रेया एका खोलीत गप्पा मारत असताना श्रेयाने अचानक मोठ्या आवाजात ओरडले. राहुल थोडा घाबरला, कारण त्याला माहीत होते की श्रुती बाहेर आहे. श्रुतीने दरवाजा वाजवला आणि राहुलने घाबरून दरवाजा उघडला. श्रुती चिडलेली होती, तुम्ही लाजत नाही का? तुम्ही तिच्यासोबत असं काही करत आहात. राहुलने तिला शांत केले, मी तिला काहीच चुकीचे सांगितले नाही, पण त्याच्या मनात गोंधळ होता. श्रुती त्याला विश्वास ठेवत होती, पण तिच्या मनात चिंता होती. काही दिवसांनी श्रेयाने राहुलला सांगितले की ती त्याला खूप आवडते. राहुल थक्क झाला, कारण त्याला कधीच श्रेयाबद्दल असे विचार आले नव्हते. श्रेयाने त्याला आणखी एक गोष्ट सांगितली, तुम्ही आणि श्रुती एकत्र खूप चांगले दिसता, पण मी तुमच्याबरोबर जास्त वेळ घालवू इच्छिते.
राहुलने तिच्या भावना समजून घेतल्या, पण त्याला तिच्या वयोमानानुसार तिच्या भावना स्वीकारणे कठीण झाले. त्याने श्रुतीशी थेट बोलण्याचा निर्णय घेतला. एक रात्री त्यांनी सर्व गोष्टी स्पष्ट केल्या. श्रुती, राहुलने तिला म्हटले, माझ्या मनात श्रेयाबद्दल काही विचार आहेत. श्रुती थोडी चकित झाली. तुम्हाला काय वाटते? राहुलने तिच्या मनातले विचार सांगितले. श्रुतीने विचार केला, माझ्या बहिणीला तुम्ही आवडता, पण तुम्ही तिच्या वयाचा विचार केला पाहिजे. श्रुती आणि राहुल यांनी श्रेयाबद्दल चर्चा केली आणि राहुलने श्रुतीला सांगितले की त्याला श्रेयाबद्दल काहीही करण्याची इच्छा नाही. श्रुती त्याला विश्वास ठेवत होती, पण श्रेयाच्या वागण्यात बदल होत होता. एक दिवस श्रेयाने राहुलच्या खोलीत येऊन त्याला सांगितले की ती त्याला खूप आवडते आणि ती त्याच्यासोबत असलेले प्रत्येक क्षण आनंददायक मानते. राहुलने तिला समजावले की ती त्याची मेवणी आहे आणि त्याला तिच्या भावनांची काळजी आहे. राहुल आणि श्रुती यांनी श्रेयाला समजले की ती त्याच्याशी कशामुळे वागत आहे आणि त्यांनी तिच्या आवडीनिवडींवर लक्ष केंद्रित केले. हळूहळू श्रेयाच्या वागण्यात सुधारणा दिसू लागली. श्रुती आणि श्रेया एकत्रितपणे वेळ घालवू लागल्या आणि त्यांच्या नात्यात एक नवीन गोडी निर्माण झाली. एक दिवस श्रुती आणि श्रेयाने राहुलच्या आवडत्या गोष्टींचा विचार केला. त्यांनी एकत्रितपणे त्याच्यासाठी खास एक रात्रीचे जेवण तयार केले. राहुलने त्यांचा प्रयत्न पाहून आनंदाने भरलेला होता. त्या रात्री राहुलने श्रुतीला विचारले, माझ्या जीवनात तुमच्या प्रेमामुळेच मी असा आनंदित आहे. श्रुतीने हसून उत्तर दिले, माझ्या बहिणीच्या प्रेमामुळे तुम्हाला आनंद मिळावा हे मला आवडते. श्रेयाने राहुलच्या मनातले विचार समजून घेतले आणि तिने ठरवले की ती राहुलला कधीही त्रास देणार नाही. त्याऐवजी ती त्याच्या आणि श्रुतीच्या नात्यात चांगली मैत्री निर्माण करणार होती. या सर्व घटनांनी राहुलच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू केला. राहुल, श्रुती आणि श्रेया यांचा एकत्रितपणे जीवनाचा आनंद घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्यातील बंधन अधिक मजबूत झाले. सर्वांच्या मनात एक गोष्ट स्पष्ट झाली, प्रेम अनेक रूपांमध्ये येऊ शकते आणि त्यातल्या प्रत्येकाला स्थान दिले पाहिजे. राहुलने शिकले की योग्य प्रेम आणि बंधनाच्या किमती सर्वोच्च असतात आणि त्याने त्याच्या कुटुंबाच्या प्रेमात अधिक गडद रंग भरले. अशा प्रकारे राहुलच्या आयुष्यातील गुप्त भावनांचे जाळे एक सुंदर प्रेमकथेच्या रूपात उलगडले, जिथे प्रेम, समर्पण आणि समजूतदारपणा यांचे महत्त्व वर्धित झाले. त्यांचा एकत्रितपणे जीवनाचा अनुभव एक गोड आणि संस्मरणीय असा झाला.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.